मित्रांनो, मी रोशन कर्देकर, कोकणातील सुंदर लाडघर गावी माझे यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो, आज देवदिवाळी आहे आणि देवदिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, देवदिवाळीनिमित्त लाडघर हौशी ग्रामस्थ मंडळाने आज बैलगाडी शर्यतीचे आयोजन केलेले आहे. लाडघर चौपाटीवर पाच वाजता बैलगाडी शर्यत पार पडणार आहे. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आहेत विशाल सुर्वे आहेत, नंतर बैलगाडी संघटनेचे सदस्य आहेत वैभवजी कर्जेकर आहेत, संकेत कर्जेकर आहेत, राज मोरे आहेत. तर मित्रांनो, आज बैलगाडी शर्यत ला लाडघर चौपाटीवर आज पार पडणार आहे. खूप ही अटीतटीची अशी शर्यत असणार आहे, कारण या शर्यतीत तुल्यबळ अशा बैलगाड्या आहेत. भाग्य सुर्वे आहेत, ओंकार आरीकर आहे, प्रीतम नार्वेकर आहे, गणेश कर्जेकर आहे, तसेच जगदीश नरोणकर आहे. तर मित्रांनो, ही शर्यत पाहायला खूप रंगत येणार आहेत. तर मित्रांनो, बरोबर पाच वाजता लाडघर चौपाटीवर बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी उपस्थित राहावे आणि आमच्या बैलगाडी शर्यतीचा आनंद आस्वाद घ्यावा. धन्यवाद. मित्रांनो, आता थोड्याच वेळात बैलगाडी शर्यत चालू होणार आहे, पण बैलगाडी शर्यत चालू होण्यापूर्वी हे सर्व नियोजन वगैरे कर करण्याची जबाबदारी आहे. आता आपले विलास मयेकर आहेत, हे लाईन मारताना दिसत आहेत. जिथे बैलगाड्या श थांबणार आहेत तिथली लाईन मारताना विलास मयेकर आहेत. तसेच इथे हौशी प्रेक्षक आहेत, राजेश शिगवण देखील आलेले आहेत मुरुडवरून, त्यांचे देखील लाडघर नगरीत स्वागत आहे. आज शर्यत आहे आणि या शर्यतीसाठी हे बक्षीस आहेत, ट्रॉफी आहेत. पाहू शकता इथे प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आहे. ही दिगंबर गंगाराम कर्देकर यांनी प्रथम क्रमांकाची ट्रॉफी दिलेली आहे. त्यानंतर द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी आहे श्री कैलासवासी सुनील शंकर कर्देकर यांच्या स्मरणार्थ हॉटेल साई संकेत यांच्याकडून ही द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी आहे. मित्रांनो, ही तृतीय क्रमांकाची ट्रॉफी आहे. हिरा राजू बैलगाडी करते तृतीय क्रमांकाची ट्रॉफी आहे. आणि तसेच मित्रांनो, चतुर्थ क्रमांकासाठी हा सुद्धा इथं ट्रॉफी आहे. हे रोख बक्षीस आहे तिथेच. हॉटेल सुप्रभा लाडघर श्री उपेंद्र प्रभाकर सुर्वे यांच्याकडून हा चतुर्थ क्रमांकासाठी ही ट्रॉफी आहे. मित्रांनो, प्रथम क्रमांकासाठी रोख बक्षीस पाच हजार रुपये आहे, द्वितीय क्रमांकासाठी तीन हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी दोन हजार रुपये आणि चतुर्थ क्रमांकासाठी एक हजार रुपये. मित्रांनो, आता थोड्याच वेळात बैलगाडी शर्यतीचा थरार आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, लवकरात लवकर लाडघर चौपाटी येऊन बैलगाडी शर्यतीचा थरार पाहावा. धन्यवाद. मित्रांनो, आता थोड्याच वेळात बैलगाडी शर्यत चालू होणार आहे. सर्व गाड्या आता रेषेजवळ आलेल्या आहेत.
कधी होईल?
पप्पू सुर्वे आहे आपल्यासोबत आहेत. पप्पू सुर्वे यांची जोडी देखील इथे रेषेवर तयार आहे.
समीर वाक्कर आहेत, हौशी प्रेक्षक आहेत. मित्रांनो, गणेश कर्देकर देखील आले आहेत इथे. गणेश कर्देकरांची जोडी इथे पॉवरफुल आहे. गणेश कर्देकरांना खूप खूप शुभेच्छा आहेत. गणेश कर्देकरांची जोडी नंबरात यावी अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, आपल्यासोबत अभय मोरे देखील आहेत. अभय मोरेंची देखील जोडी इथे पॉवरफुल आहे. मित्रांनो, आंजर्ल्यातील विश्वास महाडिक यांची जोडीसुद्धा आहे इथे. विश्वास महाडिक यांची जोडीसुद्धा इथे पॉवरफुल आहे. त्यांचा देखील नंबर येण्याचा चान्सेस भर भरपूर आहेत. विश्वास महाडिक यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. मित्रांनो, आता सर्व जोडे आता रेशिओ जो आलेले आहेत, कोणाचा नंबर येईल काय सांगता येणार नाही, कारण सर्वच जोड्या हा तुल्यबल आहेत आणि आपला नंबर कसा येईल याचा प्रयत्न करणार आहे प्रत्येकजण. त्यामुळे आता ही शर्यत एकदम रंगतदार होणार आहे, यात काही शंकाच नाही आहे. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात ह्या बैलगाडी शर्यतीचा थरार आता लाडघर चौपाटीवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सर्व आता जोड्या इथे तयार आहेत आणि थोड्याच वेळात बैलगाडी शर्यत आता चालू होणार आहे. मित्रांनो, काय अटीतटीची शर्यत आहे ते पाहू शकता. जवळजवळ पाच जोड्या एका लेवलला आहेत. मित्रांनो, मनीष मोरे यांची जोडी आता पहिल्या क्रमांकावर दिसत आहे. तसेच आंजर्ल्यातील गावठी जोडी, मयेकरांची गावठी जोडी ही देखील आता इथे आहे. मित्रांनो, गावठी जोडीने आता मारलेला आणि हा गावठी जोडीने पहिला क्रमांक बघा पुढं घेतलेला आहे. पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता अभय मोरे सचिन सचिन जाधव यांची जोडी सुद्धा आता पहा झालेली आहे. पंकज मयेकर आहे, अभय मोरे देखील आता आहे, अभय मोरे देखील आता आलेले आहेत. आणि अभय मोरे यांनी खरोखर मित्रांनो एक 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 पुढे घे, पुढे घे. मित्रांनो या अटीतटीच्या शर्यतीमध्ये अभय मोरे एक नंबर आलेला आहे, दोन नंबर, तीन, मनीष चार. मित्रांनो आता मित्रांनो आता झाले या शर्यतीमध्ये सचिन जाधव यांची जोडी आता प्रथम क्रमांकाने पटकावलेला आहे. मित्रांनो आपल्यासोबत अभय मोरे देखील आहेत, हे जॉकी होते या गाडीवर आणि अभय मोरे यांचे खूप खूप कौतुक आहे. आपल्यासोबत आहेत सचिन जाधव आहे, सचिन कर्देगावचे आहेत आणि यांच्या जोडीचा आता पहिला क्रमांक आलेला आहे. सचिन जाधव यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. मित्रांनो पाहू शकता इथे मोठ्या संख्येने इथे प्रेक्षक या बैलगाडी शर्यतीसाठी इथे उपस्थित आलेले आहेत. मित्रांनो खूप हौशी असे हे प्रेक्षक आहेत. लाडघर चौपाटीवर झालेल्या ह्या शर्यतीचा आस्वाद आनंद घेताना हे पर्यट आपले हे प्रसिक रसिक प्रेक्षक आहेत. मित्रांनो पाहू शकता. मित्रांनो आमचे मित्र जगदीश नरवणकर, मनीष मोरे यांचा चतुर्थ क्रमांक आलेला आहे. पण मित्रांनो म्हणजे शेवटपर्यंत मनीष मोरे हा पहिल्या क्रमांकावर होता, पण शेवट शेवटला अभय मोरे यांनी हा त्यांची साईड मारून अभय मोरे प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. मनीष मोरे यांचे देखील खूप खूप कौतुक आहे.
वरणा चला, वरणा त्यांनी काढलाय ना, वरणा जोडी आली. मस्त आली जोडी, कडक आली. नाही नाही नाद नाही करायचा. अरे एक नंबर उभा राहतोस ना, उभा राहतोस.
मित्रांनो आपल्यासोबत आहे साहिल कर्देकर आहेत. साहिल कर्देकर हा उत्तम कॅशिओवादक आहे. त्यांची देखील जोडी या शर्यतीत त्यांनी भाग घेतला होता, पण त्यांचा बॅड लक आहे, त्यांच्या जोडीचा नंबर आलेला नाही. पण साहू कर्देकर हा खूप हौशी कलाकार आहे, तर त्याचे देखील खूप खूप कौतुक आहे.
बैलगाडी स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांचं पहिला पुष्प देऊन आम्ही स्वागत करणार आहोत.
विश्वास महाडिक यांचा प्रतिनिधी कोण असेल त्यांनी?
हा,
वैभव कर्देकर हे देतील. तसेच मोरे,
चल ये लवकर.
समर्थ सुर्वे,
समर्थ.
अभय मोरे,
असू दे, ते काय काय
समर्थ सुर्वे, दिनेश राऊत,
दिनेश राऊत.
रितेश बोरकर, मनीष मोरे,
हे जगदीश घे जगदीश.
सुनील सुर्वे,
हा ते आला का वयस्कर ये माणसाला नाही
ओमकार आरेकर,
महेकर ये शिंदे ए विलास ए मयेकरला दे मयेकरला संजयला
हे घे हे.
विश्वजित तवसाळकर, सिद्धेश कर्देकर,
ए आपण बोलव.
सुबोध बोरकर,
हा
विठ्ठल नार्वेकर,
कोणाला कोण नाही गेले गेले सगळे गेले.
राऊत,
आता नाही येणार बाकीचे.
संकेत देवकर.
ऐका रे.
बैलगाडी संघटनेकडून दोन पंच नेमलेले होते, महेंद्र बागकर आणि प्रफुल्ल शेवडे यांचाही आमच्या हौशी ग्रामस्थ मंडळातर्फे पुष्प देऊन
कोण ए मयेकर ते मयेकरला फुल भेटला ये चल ए ह्याला फुल दे विलास.
ए आपा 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 देऊ.
त्यांचंही स्वागत करण्यात येईल. महेंद्र बागकर
आपा आपा आपा.
तसे प्रफुल्ल शेवडे.
ए विलास.
मित्रांनो, आता ही बैलगाडी शर्यत झाली होती. देवदीपावलीनिमित्त ही बैलगाडी शर्यत होती आणि या बैलगाडी शर्यतीसाठी श्रीवर्धनवरून खास हे रसिक प्रेक्षक आलेले होते. त्यांनी देखील या बैलगाडी शर्यतीचा आनंद आस्वाद घेतलेला होता. तर त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा आहेत. त्यांनी आमच्या या बैलगाडी शर्यतीची उपस्थित दाखवली त्याबद्दल त्यांचे सुद्धा धन्यवाद.
पुन्हा एकदा हौशी ग्रामस्थ मंडळातर्फे या सहभागी शर्यतीत भाग घेतल्याबद्दल सर्व बैलगाडी स्पर्धकांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच या शर्यतीमध्ये चतुर्थ क्रमांक हौशी ग्रामस्थ मंडळ लाडघर आयोजित ही बैलगाडी शर्यत आयोजित केली होती. या शर्यतीमध्ये चतुर्थ क्रमांक मनीष मोरे लाडघर, हॉटेल सुप्रभा लाडघर यांचे मालक श्री उपेंद्र प्रभाकर सुर्वे यांच्याकडून आकर्षक सन्मान चिन्ह आहे.
एक हजार चार नंबर एक.
एक हजार रोख रक्कम एक हजार. चतुर्थ क्रमांक मनीष मोरे लाडघर. तसेच तृतीय क्रमांक पंकज मयेकर आंजर्ले.
हौशी ग्रामस्थ मंडळ लाडघर आयोजित बैलगाडी शर्यत दोन हजार चोवीस हिरा राजू बैलजोडी कर्दे यांच्याकडून तृतीय क्रमांकास आकर्षक सन्मान चिन्ह आहे. आणि ते पंकज मयेकर आंजरले रोख रक्कम दोन हजार रुपये. तसेच द्वितीय क्रमांक रिचा नितेश बोरकर पाळंदे हे बक्षीस आहे कैलासवासी सुनील शंकर कर्देकर यांचे स्मरणार्थ हॉटेल साई संकेत
तू पंधरा तू पंधरा उभं राहा.
लाडघर यांच्याकडून द्वितीय क्रमांकास आकर्षक सन्मान चिन्ह आणि रोख बक्षीस. प्रथम क्रमांकाचं बक्षीस देण्यापूर्वी श्री दत्त सांस्कृतिक मंडळ लाडघर आयोजित बैलगाडी स्पर्धा सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी होईल, याची सर्व स्पर्धकांनी नोंद घ्यायची आहे. आणि प्रथम क्रमांक आहे सचिन जाधव कर्दे, श्री दिगंबर गंगाराम कर्दे यांच्याकडून एक आकर्षक सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम पाच हजार रुपये. हौशी ग्रामस्थ मंडळ लाडघर आयोजित ही बैलगाडी स्पर्धा आयोजित केलेली होती. पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांचं, बैलगाडी स्पर्धकांचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि प्रथम क्रमांक सचिन जाधव कर्दे यांच्याकडे जात आहे. आणि सर्वांचे आभार, सर्व क्रीडा प्रेक्षकांचे, सर्व बैलगाडी स्पर्धकांचं हार्दिक हार्दिक स्वागत, विजेत्यांचं अभिनंदन आणि सर्व स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सर्व बैलगाड्यांचं पुन्हा एकदा आभार आभार आभार. आणि बक्षीस समारंभाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, देवदीपावलीनिमित्त आता ही शर्यत झाली होती आणि या शर या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता सचिन जाधव कर्दे यांनी हा प- प्रथम क्रमांक पटकावला होता. तर आपल्यासोबत आहेत सचिन जाधव आहेत, कर्दे गावचे गावचेच आहेत. सचिन जा- जाधव थोडक्यात आपल्या मनात व्यक्त करावे.
आज अ, देवदिवाळीनिमित्त अनेक वर्ष बैलगाडी शर्यत होते. मी अनेक वर्ष, जवळजवळ पंधरा वर्ष भाग घेतो शर्यतीमध्ये, प्रथम नंबर मारतोय. आज मला प- प्रथम क्रमांक आलेला आहे.
आभार जाधव यांना खूप खूप शुभेच्छा. ओके. मित्रांनो, आता या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक सचिन जाधव यांनी पटकावलेला आहे आणि सचिन जाधव यांच्या गाडीवर अभय मोरे हे जॉकी असतात आणि खूप छान प्रकारे त्यांनी ही गाडी हाकललेली आहे, त्यामुळे या- त्यांचा एक प्रथम क्रमांक आलेला आहे. आपल्यासोबत अभय मोरे आहेत, त्यांची कन्या देखील आहे, ते आपल्याला थोडक्यात आपले मार्गदर्शन करणार आहे.
आम्हाला न आमचा नंबर आला तर आम्हाला खूप बरं वाटतंय, छान वाटतंय.
ही स्पर्धा कशी वाटली तुम्हाला?
चांगली वाटली.
मित्रांनो, पाहू शकता खूप आनंदी आहेत, उत्साही आहेत असे आणि त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे, त्यांना खूप आनंद झालेला आहे. तर त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आहे. आता पुढील दत्तजयंती सुद्धा शर्यत येणार आहे आपली. खूप आ, मानाची ही शर्यत असते आणि खूप मोठी शर्यत असते आणि या शर्यतीत देखील हे अभय मोरे या शर्यतीत भाग घेणार आहेत आणि त्या देखील ते प्रथम क्रमांक पटकावतील अशी अपेक्षा आहे. तर त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.